नमस्कार बात नाव काय नवीन सातवेत काय बर आता तुम्हाला शुगर आहे म्हणून आपल्याला तो, शु, आप तो फॉर्म्युला घेतला होता बरोबर आहे किती महिने झाले दोन महिने झाले दो, ते डोस तुम्ही कसं कसं घेत आहे बर दहा महिने हे कंटिन्यू घेत आहे आता आपल्याला किती साधारण दोन महिने झाले बरोबर आहे या दोन महिन्यात तुम्हाला काय काय फरक पडला बर वाटतंय म्हणजे फ्रेश वाटायला सगळं एकूण तुम्ही समाधानी आहात बरोबर आणि तुम्हाला त्या अपेक्षित एवढंच आहे तुमच्या मार्फत बरेच लोक जर असं त्रस्त आहेत मग ओळखी जे पावणे असतील मित्रमंडळी असतील बरेच लोक त्या लोकांना सांगा आणि तुम्ही काय करा एक एचबी वनसीवी रिपोर्ट असतो तो रिपोर्ट तयार करा तो रिपोर्ट दाखवून डॉक्टरने दाखवायचं आणि इन्सुलिन जे आहे ते डॉक्टर कमी करतात मग थोडंसंनी काय हळूहळू हा, ते काय होईल इन्सुलीन पहिल्या बंद होतील नंतर गोळ्याभर कमी होतील एकदा व्यवस्थित झालं की नंतर मग हा दोन जो आहे ना तर पाच म्हणजे करूया आपण ठीक आहे ओके धन्यवाद